हाय हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. आज ट्वेंटी सिक्स जानेवारी आहे. आज सुट्टी आहे, त्याच्यामुळे सगळेजण बिझी दिसत आहेत. बघूया आज कोण कोण live ला येत आहे, आज कोण कोण live अटेंड करत आहे. Hi hello, hi hello. चला पटपट मेसेज करा जे कोणी live ला आलेले आहेत. हाय हॅलो, मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचे आपल्या live वरती स्वागत करते. आज रिपब्लिक डे आहे, तर सगळ्यांना हॅपी रिपब्लिक डे. सकाळी पोस्ट तर केलेली होती मी, कम्युनिटी पोस्ट टाकलेली होती. आता सगळ्यांना पुन्हा एकदा विश करते.
हो, काय करणार, किती जणांची तोंड बंद करणार तुम्ही?
Hi hello, hello,
नाही, बरं झालं ना, लग्नाच्या आधीच समजलं आम्हाला.
hi hello,
विश करायचंय आम्हाला.
hello. एक दोन जण दिसत आहेत. चला पटपट कमेंट करा. हॅलो, live ला कोण आलेले आहे त्यांनी कमेंट करा.
Welcome to live. Hi, hello. Hi, hello. Hi, hello. मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचे आपल्या live स्वागत करते. अं, Shivam Manwar, hi. Hi Shivam. Hi Shivam दादा. Shivam Manwar, how are you? मी मस्त आहे, मजेत आहे दादा. तुम्ही कसे आहात? शिवम दादा, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा. चला, कोण कोण live ला आलेले आहे त्यांनी पटपट लाईक करा आपल्या live ला. आठ जण दिसत आहेत live ला आणि लाईक करा. मी बिंदास्त आहे. वा, मस्त मजेत राहायला हवं. शिवम दादा तुम्ही? मी सुद्धा छान आहे, मजेत आहे. हो, जेवण वगैरे झालेलं आहे आणि त्यानंतर live घ्यावी म्हटलं आज. आज सुट्टी आहे, सो म्हटलं live घ्यावी आज. सगळ्यांना हॅपी रिपब्लिक डे पुन्हा एकदा. सकाळी मी कम्युनिटी पोस्ट टाकलेली होती, सो म्हटलं चला आता <clears throat> पुन्हा एकदा live वरती सुद्धा आपण सगळ्यांना शुभेच्छा देऊयात. शिवम दादा, आपण कुठून आहात? मी पुण्यातून आहे. चला सगळ्यांनी लाईक करा. लाईक आपल्या live ला सात ते आठ जण दिसत आहेत आणि लाईक नाहीये. लाईकला live ला लाईक करा. स्क्रीनवरती डबल टॅप करा जेणेकरून लाईक होऊन जाईल. संजय दादा, happy Republic Day. Happy Republic Day Sanjay दादा. संजय दादा, जेवण वगैरे झालं का तुमचं? आज काय आज काय होतं प्लॅन? कसा दिवस गेला आजचा? स्वप्नील राक्षे तुम्ही, thank you दादा. संजय दादा, जेवण झाले का? हो दादा, जेवण झालं. नाही, रेंजचा थोडासा प्रॉब्लेम येत होता, पुन्हा रिकनेक्ट झालेला.
हम्म.
संजय दादा, लाईक डन. Thank you दादा. कनेक्टच होतंय, कनेक्टच होतंय.
रेंज होती.
हो ना, हम्म तेच ना, आत्ताच होतोय तसं का? वायफायलाच प्रॉब्लेम येतोय का? संजय दादांच्या इकडचं मला असं दाखवतंय सर्व्हर डाऊन म्हणून. अच्छा, संजय दादांनी कदाचित कमेंट टाकली असेल.
मी कुठं बोललाय तुम्हाला?
पुन्हा हे करू का हो?
काय करत?
बंद करून पुन्हा स्टार्ट.
नाही चालत असेल.
बघा ना, इथे काहीच होत नाही.
माणसं दिसत असतील की तिथे किती?
हा, दिसतात ना, सहा जण आहेत, पण हेच नाही दिसत आहे.
हम्म, हम्म. परत रिटर्न.
कसली करते हो?
हां, नाही काय. हम्म,
कधी होती हो?
हम्म, नाही झोप.
नाही, नेटचा प्रॉब्लेम आहे काहीतरी.